सोलापूर जिल्ह्यासह पुणे आणि नगरची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाच्या वाटचालीकडं संपूर्ण नागरिकांचं लक्ष लागून राहिलं आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मान्सूननं चांगली हजेरी लावल्यानं उजनी धरणामध्ये येणारी आवक वाढली आहे. आज दिनांक अकरा जून रोजी सकाळी सहा वाजताची उजनी update अशी आहे. उजनीचा एकूण पाणी पातळी ही चारशे पंच्याऐंशी पॉईंट पाचशे मीटर इतकी असून एकूण धरण हे तेहतीस पॉईंट बहात्तर टी एम सी इतका पाणीसाठा उपलब्ध आहे. तर उपयुक्त पाणीसाठा हा वजा एकोणतीस पॉईंट चौऱ्याण्णव टी एम सी इतका असून धरणाची टक्केवारी ही वजा पंचावन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतकी आहे. तर उजनीमध्ये दौंडमधून येणारा विसर्ग हा चार हजार आठशे सदुसष्ट क्युसेक्स इतका विसर्ग आहे. काल येणारी उजनीमधून उजनीमध्ये दौंडमधून येणारा विसर्ग हा जवळपास साडेसहा हजार क्युसेक्स इतका होता. कालच्यापेक्षा उजनीमध्ये येणारा दौंडचा विसर्ग जरी घटला असला तरी उजनीची टक्केवारी मात्र वाढलेली या ठिकाणी दिसून येते. जवळपास पाठीमागच्या चार ते पाच दिवसामध्ये धरण हे चार टक्क्यानं वधारलं असून धरण लवकरच मायनसमधून प्लस येण्याची आशा सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना लागून राहिली आहे.